Vasai Virar महापालिका निवडणुकीत बेचाळीस हजार दोनशे सात मतं ही नोटाला मिळालेली आहेत. चार सदस्य प्रभाग पद्धतीत एका मतदाराला चार मते देण्याचा अधिकार होता. साडे दहा हजार मतदारांनी नोटाचा पर्याय निवडून उमेदवारांना नाकारले असल्याचे चित्र दिसून आले आहे. वसई विरार महापालिकेची तिसरी पंचवार्षिक निवडणूक पंधरा जानेवारीला पार पडली. या निवडणुकीसाठी अकरा लाख सव्वीस हजार चारशे मतदार होते. त्यापैकी सहा लाख एक हजार एकशे एक्केचाळीस पुरुष म्हणजेच त्रेपन्न टक्के तर पाच लाख पंचवीस हजार एकशे तेरा महिला म्हणजेच सत्तेचाळीस टक्के मतदार आहेत. यापैकी एकशे शेहेचाळीस तृतीयपंथी मतदारांचा समावेश होता. महापालिकेच्या नऊ प्रभाग समित्यांमध्ये निवडणूक कार्यालय उभारण्यात आली होती. या निवडणुकीसाठी विविध राजकीय पक्ष व अपक्ष असे एकूण पाचशे सत्तेचाळीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. बहुजन विकास आघाडी एकशे तेरा, भाजप पंच्याण्णव, शिवसेना शिंदेगट सत्तावीस, शिवसेना ठाकरे गट एकोणनव्वद, राष्ट्रवादी अजित पवार तेरा, एम I am सात, बसपा चौदा, काँग्रेस दहा, वंचित बारा तर अपक्ष एकशे सदुसष्ट यांचा समावेश होता. या निवडणुकीत बहुजन विकास आघाडीचे सत्तर, भाजपचे त्रेचाळीस व शिवसेना शिंदे गट एक आणि काँग्रेसचा एक असे नगरसेवक निवडून आले आहेत. वसई विरार महापालिकेत अकरा लाख सव्वीस हजार चारशे मतदारांपैकी सहा लाख त्रेचाळीस हजार चारशे सत्तावीस मतदारांनी मतदान केले. यात तीन लाख सत्तेचाळीस हजार चारशे एकोणऐंशी पुरुष आणि दोन लाख पंच्याण्णव हजार नऊशे चोवीस महिला मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. तसेच इतर चोवीस मतदारांचा समावेश आहे. असे एकूण सत्तावन्न पूर्णांक बारा टक्के इतके मतदान झाले होते. या सहा लाख त्रेचाळीस हजार मतदारांपैकी वसई विरारमध्ये सुमारे साडे दहा हजार मतदारांनी बेचाळीस हजार दोनशे सात मते ही नोटाला देत उमेदवारांना नाकारले असल्याचे मिळालेल्या आकडेवारीवरून स्पष्ट झाले आहे.